राहुरी तालुक्यात घडली अजून एक धक्कादायक बाब. परिचयातील विश्वस्त याने अल्पवयीन मुलीबरोबर बालविवाह करून लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक बाब उघडकीस आली. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की अल्पवयीन मुलगी हीच त्याच्या परिचरातील विश्वस्त याने सुखी संसाराचे प्रलोभन देऊन तिच्याशी बालविवाह करून शारीरिक संबंध ठेवले व ही बाब लपवून ठेवली. सदरच्या बालविवाह संबंधातून सदर अल्पवयीन मुलगी ही गरोदर झाली व तिने एका बाळाला जन्म दिलाय. सदर गुन्ह्यात आरोपी याचा राहुरी पोलिसांकडून शोध चालू होता. त्यास PSI Khonde, SC Pravin Khandagale, PC Iftar Sayyad यांनी आरोपीस पकडून सदर गुन्ह्यात दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी अटक करण्यात आली असून आरोपी हा सध्या दिनांक 26 ऑगस्ट 2024 पर्यंत पोलीस कोठडीत आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करत आहेत. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलबर्मे, पोलीस उपविभागीय अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचे नेतृत्वात PSI Khonde, SC Pravin Khandagale, PC Iftar Sayyad हे करत आहे. तरी सर्व नागरिकांना व पालकांना आवाहन करण्यात येते की आपले मुलं मुली हे कोणासोबत राहतात, खेळतात, फिरतात यावर जागरूकतेने लक्ष ठेवले पाहिजे. ते कोणाच्या आमिषाला, मूल थापांना बळी पडणार नाहीत याची काळजी देखील घेतली पाहिजे. तसेच त्यांना शाळेत व घरी गुड टच, बॅड टच याचे शिक्षण मार्गदर्शन केले पाहिजे. तसेच राहुरी गटविकास अधिकारी यांना व प्रत्येक गावातील ग्रामसेवक यांचे मार्फत आवाहन करण्यात येते की बालविवाह प्रतिबंधक कायद्यान्वये ग्रामसेवक हा सदर गावचा बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून शासनाकडून नियुक्त असतो. त्यांनी आपल्या गावात जनजागृती करून बालविवाह होणार नाहीत व त्यातून कुठलीही अल्पवयीन मुलगी गरोदर राहणार नाही याची काळजी घेऊन आपापल्या स्तरावर जनजागृती करावी. असे आपल्याला आढळून आल्यास आपण स्वतः योग्य कारवाई करून राहुरी पोलीस ठाणे येथे घडलेल्या गुन्ह्याची फिर्याद द्यावी. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी यासिन सय्यद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.